प्रवेश सुरू.
प्रवेश सुरू.
आपल्या गावातील, वस्तीतील, वाडीतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आपली शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी, व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी, सर्वांगीण विकासासाठी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चितच करा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही मुलांच्या बुद्धिमत्ता विकासाबरोबर त्यांचा सर्वांगीण विकास करणारी शाळा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या शासकीय योजना: मोफत शिक्षण, मोफत पाठ्यपुस्तके आणि मोफत गणवेश, मोफत शालेय पोषण आहार,
मोफत आरोग्य तपासणी,
सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती आणि सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना,
अल्पसंख्याक शिष्यवृत्ती आणि
अल्पसंख्याक विद्यार्थी गणवेश, मुलींना उपस्थिती भत्ता, पूर्व माध्यमिक माध्यमिक शिष्यवृत्ती.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही वैशिष्ट्ये पूर्ण शाळा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची वैशिष्ट्ये: स्वच्छ व सुंदर शालेय परिसर, स्वच्छ पिण्यासाठी पाणी, प्रशस्त असे क्रीडांगण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, डिजिटल क्लासरूम, बोलक्या भिंती, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय, कॉम्प्युटर प्रोजेक्टर रूम, संगणक शिक्षण. उपक्रमांचा खजिना म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत घेतले जाणारे उपक्रम: विद्यार्थ्यांचा शारीरिक, बौद्धिक, मानसिक विकास करण्यासाठी दशसूत्रीचा वापर, आदर्श परिपाठ, स्पर्धा परीक्षा, सामान्य ज्ञान स्पर्धा, निबंध स्पर्धा, शैक्षणिक सहली, परिसर भेट, वनभोजन. बसाल तिथे वाचा, दिसेल ते वाचा. योग व सामुदायिक कवायत. मातीच्या वस्तू व आकाशकंदील बनवणे. सांस्कृतिक कार्यक्रम. वार्षिक स्नेहसंमेलन. प्रकल्प अहवाल लेखन. बाल आनंद मेळावा, शाळा पूर्व तयारी. परिसंवाद, कथाकथन, कविता लेखन स्पर्धा, बैठे खेळ, क्रीडा स्पर्धा. आम्ही गुणवत्ता पाहून मुलांना प्रवेश देत नाही, तर प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक मुलामध्ये गुणवत्ता निर्माण करतो. चला तर मग आजच संपर्क करा आपल्या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांना. निर्मिती श्री वैभव खेलू गवळी, विषय शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.